नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या फ्रान्स दौऱ्याहून करूया. एक नजर या दौऱ्याच्या काही महत्त्वाच्या क्षणांवर. महाराष्ट्र भाजपानं 1 कोटी प्राथमिक सदस्यांचा ऐतिहासिक टप्पा पार केला आहे. यात भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचं मोठं योगदान आहे. तेव्हा मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं आहे. 1 कोटी हा केवळ आकडा नसून महाराष्ट्राच्या जनतेचा भाजपावरील विश्वास आहे. महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी, देशाच्या विकासासाठी आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी अखंडपणे कार्यरत राहण्याचा संकल्प या निमित्तानं आपण सारे करूया, अशी भावना माननीय देवेंद्रजी यांनी व्यक्त केली.
नमस्कार. आजचा दिवस महाराष्ट्र भाजपसाठी ऐतिहासिक आहे. आज एक नवा इतिहास लिहिला जातो आहे. आपल्या परिश्रमी कार्यकर्त्यांच्या बळावर आणि जनतेने भरभरून आशीर्वाद दिल्याने 1 कोटी सदस्यांची संख्या महाराष्ट्र भाजपने साध्य केली आहे. हा टप्पा यशस्वीपणे पार केल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. 1 कोटी हा केवळ आकडा नाही, तर महाराष्ट्रातील जनतेचा भाजपावरील दृढ विश्वास आहे. हा विश्वास टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी येणाऱ्या काळात आणखी जोमाने काम आपल्या सर्वांना करायचे आहे. महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी, देशाच्या विकासासाठी आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी अखंडपणे कार्यरत राहण्याचा संकल्प आपण सारे करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाजपा संघटन पर्व अंतर्गत सदस्य नोंदणी अभियानामध्ये भाजपा महाराष्ट्राची 1 कोटी 2 लाख सदस्य नोंदणी पूर्ण झाली आहे. मुंबई येथे माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं.
1 कोटी 2 लक्ष सदस्य संख्या असलेला पक्ष आज गठीत होतो आहे आणि पुढच्या 15 दिवसामध्ये 50 लक्ष सदस्य पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे होतील असा प्रवास आम्ही सुरू केला आहे. या संघटन पर्वामध्ये पंचायत ते पार्लमेंटपर्यंत सर्व लोकप्रतिनिधी आणि बूथ अध्यक्ष ते प्रदेश अध्यक्षापर्यंत सर्व पक्षाचे संघटनेचे कार्यकर्ते या अभियानामध्ये आम्ही काम करतो आहे. आणि आमच्या 78 जिल्ह्यामध्ये 792 तालुक्यामध्ये मंडळामध्ये पक्षाचे 792 मंडळ आहे, या मंडळामध्ये आम्ही संघटन पर्व पुन्हा एकदा पुढचे 15 दिवस राबवणार आहोत आणि पुढच्या 15 दिवसामध्ये 51 लक्ष सदस्य पुन्हा आम्ही करू असा आम्ही संकल्प करीत आहोत.
आपली सौर ऊर्जा निर्मिती क्षमता 32 पटीनं वाढली आहे. आज भारत जगातील तिसरा सर्वात मोठा सौर ऊर्जा उत्पादक देश आहे. पॅरिस करारमध्ये निर्धारित केलेले लक्ष्य साध्य करणारा G20 राष्ट्रांमध्ये भारत हा पहिला देश आहे. याबद्दल पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी काय सांगितलं ते पाहूया.
बीते 10 वर्षों में हमने अपनी सोलर एनर्जी जनरेशन कैपेसिटी को 32 टाइम्स बढ़ाया है। आज भारत दुनिया का तीसरा सबसे बड़ा सोलर पावर जनरेटिंग नेशन है। हमारी non fossil fuel energy capacity 3 गुना बढ़ी है। भारत G20 देशों में पेरिस समझौते के लक्ष्यों को पूरा करने वाला पहला देश है।
पंडित दीनदयाळ उपाध्यायजी यांच्या विचारांवर काम करत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची विकसित भारताकडे वाटचाल. मुंबई येथे पंडित दीनदयाळ उपाध्याय चौकाच्या लोकार्पण सोहळ्यातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आजही आपण पाहतो, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी जो गरीब कल्याणाचा अजेंडा गेल्या 10 वर्षामध्ये चालवला, ज्याच्यामुळे या देशामध्ये 25 कोटी गरीब हे गरिबी रेषेच्या वर आले आणि जगाने आश्चर्यचकित होऊन सांगितलं की इतक्या कमी वेळामध्ये जगाच्या पाठीवर गरिबी रेषेतनं बाहेर 25 कोटी लोकांना आणण्याचं काम एक आश्चर्यकारक काम आहे. याची प्रेरणा जर कोणी असेल तर तो पंडित दीनदयालजींचा अंत्योदयाचा विचार आहे की ज्या अंत्योदयाच्या आधारावर शेवटच्या माणसाला घर मिळालं पाहिजे, शेवटच्या माणसाच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये अत्यावश्यक वस्तू, पाणी असेल, शौचालय असेल, गॅस असेल, अन्न असेल, ही प्रत्येक गोष्ट मिळाली पाहिजे. याच्यावर माननीय मोदीजींनी कार्य केलं. प्रत्यक्ष दीनदयालजींच्या विचारांवर काम करत आज विकसित भारताकडे भारताला नेण्याचं काम हे माननीय मोदीजी करता आहेत.
आता तो दिवस दूर नाही जेव्हा महिला राज्याची आणि देशाची धुरा सांभाळतील. महालक्ष्मी सरस 2025च्या उद्घाटन सोहळ्यातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis आणि लाडक्या बहिणींच्या देवाभाऊनं महिला शक्तीवर विश्वास व्यक्त केला.
महाराष्ट्रामध्ये अनेक महिला केंद्रित निर्णय घेतले, मग त्याच्यामध्ये लाडकी बहीण सारखी योजना असेल, मुलींच्या मोफत शिक्षणाची योजना असेल, महिलांना ST मध्ये मोफत प्रवासाची योजना असेल, अशा विविध योजना आपण याकरता हातामध्ये घेतल्या आहेत की एकदा या सगळ्या योजनांचा उपयोग होऊन आमच्या महिला या अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी आल्या पाहिजेत. आणि मला विश्वास आहे, मी जे बघतोय की ज्या पद्धतीनं आमच्या महिला आज काम करतायत, तो दिवस दूर नाही आहे की ज्या दिवशी सक्षमतेनं आमच्या महिला या आपल्या कर्तृत्वानं पुरुषांनाही मागे टाकतील आणि समाजाची, देशाची आणि राज्याची ही सगळी धुरा आमच्या महिला सांभाळतील, हा विश्वास मी व्यक्त करतो.
पुढील बातमी अर्थातच मुंबईकरांसाठी शुभ समाचार, कारण आता महाराष्ट्रात लवकरच ग्रीड एक्सप्रेसवे, मुंबई गोवा, नागपूर गोवा आणि मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग जोडले जाणार. त्यामुळे गतिमान होणार वाहतूक व्यवस्था. 3 महामार्ग जोडून महाराष्ट्रात ग्रीड एक्सप्रेसवेचा नवा महाकाय प्रकल्प सुरू होणार. ग्रीड एक्सप्रेसवेमुळे राज्याअंतर्गत वाहतूक सुलभ होईल. भारतीय महिला अंडर 19 क्रिकेट संघानं 2025च्या विश्वचषक स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेवर शानदार विजय मिळवत सलग दुसऱ्यांदा विजेतेपद पटकावलं आहे. या ऐतिहासिक विजयात महाराष्ट्राच्या 3 खेळाडूंना महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. कुमारी सानिका विनोद चाळके, कुमारी भाविका मनोज कुमार आहिरे आणि कुमारी ईश्वरी मोरेश्वर अवसरे यांनी आपल्या खेळाच्या जोरावर भारतीय संघाला यश मिळवून दिलं. या खेळाडूंच्या अतुलनीय योगदानाबद्दल मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या हस्ते त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाचे आमदार माननीय निरंजन डावखरेजी, आमदार माननीय प्रसाद लाडजी तसेच खेळाडूंचे पालक देखील उपस्थित होते. आता बातमी संघटन पर्वाची. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आणि महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांचा संघटन पर्व विभागीय कार्यशाळा दौरा उद्या अर्थातच 13 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. तेव्हा उद्या 13 फेब्रुवारी रोजी विदर्भ विभागाच्या दौऱ्यादरम्यान पश्चिम विदर्भात अकोला येथे सकाळी 10 वाजता आणि पूर्व विदर्भात नागपूर येथे दुपारी 3 वाजता माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि माननीय रवींद्र चव्हाणजी हे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन करतील. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.